श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि अजूनही ज्यांच्याकडे गणपती बाप्पा आहेत गणपती बाप्पाच्या सेवेमध्ये रममाण असाल. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्षातली एक माहिती देणार आहे. तुमच्या पितृंची तिथी असेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ओळीने 15 दिवस केलात तर पितृदोष समाप्त होऊन जाईल. पितृच्या दिवस फक्त तिथी दिवशी केलात तरीही चालेल. तुम्हाला दही भाताचा एक उपाय सांगणार आहे. हा उपाय अत्यंत तोटका म्हटलं जातं ह्याला. हा उपाय अत्यंत पित्रांसाठी करायचा आहे आणि तो अत्यंत चांगला उपाय आहे. ह्याच्यापेक्षा चांगला उपाय पितृपक्षात असूच शकत नाही, इतका चांगला उपाय आहे. काय करायचं आहे तुम्हाला? पहिल्यांदा तांदूळ घ्यायचे आहेत, ते धुवायचे नाहीत. एक वाटीभर अर्धी वाटी तांदळाचा भात तुम्हाला पातेल्यात शिजवून घ्यायचा आहे. कुकरला शिजवायचा नाही, मीठ घालायचे नाही, तांदूळ धुवायचा नाही, तिन्ही गोष्टी करायच्या नाहीत. त्याचा भात शिजला की त्या एका वाटीत काढायचा, त्याची मूद करून घ्यायची. मूद म्हणजे माहिती आहे तुम्हाला, वाटीला पाणी लावायचे, त्यानंतर त्यामध्ये आपण जो शिजवलेला भात असतो तो घालायचा आणि एक पान घ्यायचे. पान कुठले घ्यायचे तर केळीचे पान घ्यायचे. केळीचे पान नाही मिळाले वडाच्या झाडाचे पान घ्या, पिंपळाच्या झाडाचे पान घ्या, किंवा काहीच नाही मिळाले एका ताटलीमध्ये तो भात तुम्हाला मूद त्याची घालायची आहे. त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला थोडासा खड्डा करायचा आहे, मधोमध दिव्यासारखा खड्डा करायचा आहे. त्यामध्ये एक चमचा आंबट दही घालायचे आहे. आंबटच दही असले पाहिजे. आंबट दही घातल्यानंतर तुम्हाला 2 वातींची एक वात करून घ्यायची आहे, ती तेलात भिजवून घ्यायची आहे आणि ती त्या दह्यामध्ये पुरून वरती फक्त वातीचं टोक आलं पाहिजे. वातीचं टोक आल्यानंतर दक्षिण दिशेला ह्याचं तोंड करायचं आहे. आसन घ्यायचं आहे आपल्याला बसायला, एक खास वेगळं आसन, देवाचं आसन नाही. आणि हा दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. मात्र 1 ते 2 मिनिटं हा दिवा जळेल तोपर्यंतच तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा पितृंसाठी लावलेला दिवा तुमच्या पितृदोष समाप्त करतो आणि पितृंना प्रसन्न करतो. पितृदोषासाठी तुम्हाला अनेक उपाय सांगणारच आहे पुढे जाऊन, मात्र हा दही भाताचा जो उपाय आहे तो खूप चांगला आहे आणि याच्यामुळे खूप चांगला फरक तुमच्या घरावर पडेल. तुमच्या डोक्यावरचे कर्ज असेल तर ते कमी होईल, तुमच्या आयुष्यामध्ये संपत्तीची कमी असेल तर संपत्ती येईल, लग्न ठरत नसतील तर लग्न ठरेल, त्याचप्रमाणे मूल होत नसेल, होऊन ते टिकत नसेल, ॲबॉर्शन होत असेल तर त्यातूनही तुमची सुटका होईल. पितृ अष्टक, पितृस्तुती, पितृस्तोत्रम या तिन्हीपैकी काही ना काही तुम्हाला रोज दक्षिण दिशेला तोंड करून म्हणायचे आहे.
ओळीने 15 दिवस दक्षिण दिशेला तोंड करून एक दिवा तुम्हाला अखंड लावायचा आहे. अखंड म्हणजे जो चुकून विझला तरी चालेल, त्यात पुन्हा तेल घालायचं आहे आणि पुन्हा लावायचा आहे. हा दिवा लावताना खाली तुम्हाला आसन द्यायचं नाहीये, डायरेक्ट जमिनीवर किंवा एखाद्या ताटलीमध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. हा दिवा असा मोठ्या आकाराचा घ्या जेणेकरून तो दिवस रात्र जळेल. अखंड तुम्ही पितरांच्या स्मरणात आहात असे पितृंना त्यामुळे आपोआपच जाणवेल आणि पितृ तुमच्यावर खुश होतील. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये तुम्हाला अन्नदानाचे महत्त्व खूप आहे. पितृंच्या नावे म्हणजे समजा तुमचे वडील गेले आहेत तर वडिलांच्या नावे, आईच्या नावे, कोण जे गेलं आहे घरामधले काका काकू त्यांच्या नावे तुम्हाला एखाद्या वृद्धाश्रमात जाऊन, अनाथ आश्रमात जाऊन किंवा गरजू गरीब लोकांना अन्नदान करायचे आहे, ब्राह्मण भोजन घालायचे आहे, ब्राह्मणांना दान द्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. आणि पितृपक्षामध्ये तुम्हाला पितृंना प्रसन्न करून घेण्यासाठी सगळ्यात हे मोठे 15 दिवस आहेत, हे विसरू नका. ज्या ज्या सेवा मी सांगत जाईन त्या त्या सेवा करत चला. पितृपक्षामध्ये अनेक ग्रंथांचे सुद्धा वाचन केले जाते, तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मात्र पितृपक्ष हा आपल्याला काय करू नये सांगतो, तर पितृपक्ष आपल्याला पितृपक्षामध्ये लग्न, बारसं, मुंज या गोष्टी टाळायच्या आहेत. घरात कुठलेही शुभ कार्य टाळायचे आहे. सोन्याची खरेदी, चांदीची खरेदी, साड्यांची खरेदी, कपड्यांची खरेदी जे आपण आनंदाने करतो त्या गोष्टी शक्यतो करायच्या नाहीयेत. शक्यतो म्हणण्यापेक्षा 100% करायच्या नाहीयेत, कारण पितृंना वाटते आपण त्यांच्या स्मरणार्थ नाही आहोत तर आपण आपला आनंद साजरा करत आहोत. म्हणून महिलांनी, शक्यतो महिलांनी, पुरुष खरेदीला जात नाहीत, घरातला किराणा सोडून इतर सगळ्या गरजू गोष्टी सोडून कुठल्याही गोष्टींची उथळमाथळ तुम्हाला करायची नाहीये आणि खरेदी तुम्हाला करायची नाहीये. लक्षात ठेवा, पितृपक्षामध्ये तुम्हाला जमलं तर दररोज डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे, गुरुवार सोडून, अन्यथा रोज तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल घालून आंघोळ करायची आहे. पितृपक्ष हा खास पिंपळाच्या झाडासाठी तर खूप महत्त्वाचा आहे. पिंपळाच्या झाडाखाली जसा मी तुम्हाला घरामध्ये दिवा सांगितला तसा पिंपळाच्या झाडाखाली जो कोणी व्यक्ती 15 दिवस ओळीनं दिवा लावेल, कणकेचा दिवा, त्या चौमुखी दिवा लावला तरी चालेल किंवा 2 वाती घालून दक्षिणेला तोंड करून पितरांसाठी एक दिवा लावा आणि पिंपळाच्या झाडाला रोज पाणी घाला. बघा, तुम्हाला अगदी शांती कुठल्या करायला सांगितल्या असतील, नारायण नागबली सारख्या शांती करायला सांगितल्या असतील आणि तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्यावरची सगळी संकटं जी काही संकट असतील ती दूर होतील आणि तुम्ही सुखानं जगायला सुरुवात कराल. लक्षात ठेवा, मी तुम्हाला नेहमी सांगते, देव रुसू दे, गुरु रुसू दे, आपण त्यांना मनवू शकतो, मात्र पितृ हे असे अदृश्य आहेत की आपण त्यांना मनवू शकत नाही. एकदा का ते गेले की गेले. म्हणून हयात असेपर्यंतच इतकी सेवा करा, इतकी सेवा करा की तुम्हाला नंतर पश्चाताप होणार नाही. पण झाल्या आहेत चुका तुमच्याकडून काही, तर तुम्हाला जरी झाल्या असतील किंवा नसतील तरीही पितृपक्षामध्ये पितरांची सेवा ही करायचीच आहे. पितृतर्पण हे रोज करायचेच आहे. पितृतर्पण कसे करायचे ह्याचा व्हिडिओ एक 2 ते 3 दिवसात चॅनलवर येईल. अनेक व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विविध काही तुम्हाला हवं असेल, आता पारद शिवलिंग ज्यांना हवं आहे, गणेश रुद्राक्ष, स्त्रीयंत्र, कुबेर यंत्र, उदबत्त्या, त्याचप्रमाणे वास्तुदोष निवारण यंत्र, यापैकी तुम्हाला काही हवं असेल, गृहपीडा निवारण पेटी, वास्तुदोष पोटली, कुबेर पोटली, जे काही तुम्हाला हवं असेल त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. आणि आपलं अजून एक चॅनल आहे उपायांचं खास नवी दिशा, उपाय सेवा, अनेक गोष्टी तिथं, विविध गोष्टी, म्हणजे नवी दिशा म्हणजे एक कुठलाही टॉपिक नाही, वेगवेगळ्या टॉपिकवर तिथं व्हिडिओ सांगितले जातात. तर नवी दिशा या चॅनेलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि पहिल्या कमेंटला पिन करत आहे, तेथे जाऊन अवश्य भेट द्या. नवी दिशा या चॅनलला सुद्धा तुमच्याकडून भरभरून प्रेम मिळेल अशी आशा तुमच्याकडून व्यक्त करते. आणि अशी आशा तुमच्याकडून का व्यक्त करते, कारण तुम्ही माझ्या हक्काचे सगळे कुटुंब आहात. आपलं लवकरच आता यूट्यूबला या 6 लाख सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत, पण थोडे आपले व्ह्यूज डगमगले आहेत काही कारणानं, ते का ते मलाही समजेना, पण होतील. महाराजांवर विश्वास आहे, महाराज सगळं काही पूर्ववत करतील. महाराजांचरणी प्रार्थना करते की आपलं परत कुटुंब मोठं तयार होऊ दे नवी दिशा या चॅनेलला आणि इथं सुद्धा, आणि सगळ्यांचं रक्षण होऊ दे, सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्यांच्या घरामध्ये ज्यांना जे हवं ते मिळू दे, सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ दे. याच प्रार्थनेसोबत आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.